मनसे कार्यकर्त्यांकडून बारची तोडफोड करण्यात आली आहे. पनवेलमधल्या नाईट रायडर्स बारवर हल्ला करण्यात आला. Raj Thackeray ंच्या डान्स बार वक्तव्यानंतर कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. महाराजांच्या पावनभूमीमध्ये डान्स बारला थारा नाही अशा कार्यकर्त्यांनी यावेळी घोषणा दिल्यात. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या डान्स बार विरोधी वक्तव्यानंतर मनसे कार्यकर्त्यांनी पनवेलमधील नाईट रायडर्स बारवर हल्ला केला. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र भूमीवर डान्स बार चालू देणार नाही अशी घोषणा यावेळी मनसे कार्यकर्त्यांनी दिलेली आहे. रात्री मनसे समर्थकांनी बारची तोडफोड केलेली आहे. महाराजांच्या पावनभूमीमध्ये डान्स बारला थारा नाही असा संदेश देत मनसेनं पनवेलमधील नाईट रायडर्स बारवर रुद्रावतार धारण करत जोरदार हल्ला चढवलाय. मनसेच्या कार्यकर्त्यांनी या बारवर धडक देत बार पूर्णपणे उद्ध्वस्त केलाय. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान Raj Thackeray रायगडमधील डान्स बार बाबत काय म्हणालेले होते पाहूयात.
सर्वाधिक डान्स बार हे रायगड जिल्ह्यामध्ये बंद झाले होते ना हो. मग अनधिकृतरित्या एवढे डान्स बार हे सगळे रायगड जिल्ह्यामध्ये, तेही कोणाचे, तेही इतकं मराठी लोकांचे. म्हणजे इथून पिळला गेलात की डान्स बारच्या नादी लावून तिकडून पिळून घ्यायचं. अहो हा रायगड जिल्हा आहे ना हो, आमच्या शिवछत्रपतींची राजधानी आहे ना इथे. म्हणजे कल्याणच्या सुभेदाराची खडा नारळाने ओटी भरून परत पाठवणी करणारा आमचा राजा, त्याची राजधानी इथे असताना त्या रायगडमध्ये डान्स बार सुरू आहेत.
तर पनवेलमधील नाईट रायडर्स बारची डान्स बारची तोडफोड करण्यात आलेली आहे. कालच पनवेलमध्ये ही तोडफोड करण्यात आली. Raj Thackeray यांच्या वक्तव्यानंतर मनसैनिक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं आणि त्यांनी या डान्स बारची तोडफोड केलेली आहे. शिवरायांच्या पावनभूमीमध्ये या अशा प्रकारचे डान्स बार चालू देणार नाही अशी घोषणाबाजी यावेळी मनसे कार्यकर्त्यांकडून करण्यात आलेली आहे. तर जोरजोरात दगडफेक करत हे या ठिकाणी नुकसान करण्यात आलेलं आहे. संपूर्ण डान्स बार उद्ध्वस्त करण्यात आला आहे. या संदर्भात अधिक बोलूयात, आमच्या प्रतिनिधी स्वाती नाईक आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. स्वाती, डान्स बारचा मुद्दा Raj Thackeray यांनी मांडला आणि त्यानंतर आता मनसैनिक आक्रमक झाले. पनवेलमधील या डान्स बारची तोडफोड करण्यात आली आहे.
काल Raj Thackeray यांची पनवेलमध्ये Raj Thackeray आले होते. त्यांनी भाषणामध्ये हा मुद्दा काढला होता. रायगड ही पावनभूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्या राजभूमीवरती सर्वात जास्त डान्स बार असल्याचं वक्तव्य त्यांनी आपल्या भाषणातून केलं होतं. त्यानंतर मनसैनिकांनी रात्री ही प्रतिक्रिया केलेली आहे. एकंदरीतच Raj Thackeray यांच्या भाषणानंतर त्यांनी हे सर्व डान्स बारवरती ही तोडफोड केलेली आहे. ते रात्रभर डान्स बार सुरू राहतात आणि त्यामधून तरुण पिढी जी वाया चाललेली आहे त्यावरच्या मनसेनेही पाऊल उचललेलं आहे.
धन्यवाद स्वाती, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.